नमस्कार, वनस्पती विद्या मिशनच्या ज्ञानकोशमध्ये मी सागर आयरे आपलं मनापासून स्वागत करते. बऱ्याच जणांना वास्तूमध्ये भयंकर त्रास असतो. बऱ्याच वेळेस आपण वास्तूमध्ये रत्न अध्याय करतो, विविध प्रकारचे प्रयोग करतो, दिशा बदलतो, सगळ्या प्रकारच्या दिशा बघून सगळ्या प्रकारचे उपाययोजना करून जर थकले असाल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. बघा, वनस्पती शास्त्रानुसार वास्तुशास्त्राला दूर करण्यासाठी आपल्याकडे फक्त दर्भ जो आहे हा दर्भ पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याकडे औदुंबराची एक काडी पाहिजे, त्याच्यानंतर एक गुलरची काडी पाहिजे, एक चंदनाची काडी पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्याला जर तुम्हाला मिळत असेल तर एक पिंपळाची काडी पाहिजे. त्याच्यानंतर लाल आणि काळ्या रंगाचा कापूर पाहिजे आणि ही तुम्हाला जी काळ्या रंगाची दिसते हिला म्हणतात नागरमोथा. या जर वस्तू आपल्याकडे जर असतील तर ह्या सर्व एकत्र करून त्याच्यामध्ये दर्भ आहे, वनस्पतींच्या काड्या आहेत, लाल आणि काळा कापूर आहे आणि नागरमोथा आहे. या सर्व वस्तू लाल किंवा पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून तुमच्या घराच्या जर ईशान्य दिशेला जर तुम्ही ठेवलात तर कुठल्याही प्रकारचा जर वास्तुदोष असेल तर तो वास्तुदोष पूर्णपणे खात्रीशीर आणि वनस्पती शास्त्राचा चरण आनंद करी या ग्रंथाच्या चौथ्या अध्यायामधील हे श्लोक आहेत, यदो कार्यं वास्तू तथा वनस्पतीं देयं कीर्तिम जनार्दन. म्हणून नक्कीच तुम्ही या वनस्पतींचा एक पोटली तयार करून तुमच्या घराच्या जर ईशान्य दिशेला किंवा प्रवेशद्वाराच्या वरती पंचमीच्या दिवशी संध्याकाळी जर लावलं तर शंभर टक्के चांगला फरक पडतो. धन्यवाद.